फुलपाखरू आणि पतंग. इकडे तिकडे फुलांवर उड्या मारणाऱ्या फुलपाखरांचे लक्ष आकाशात भरारी घेणाऱ्या पतंगाकडे गेले. ते पतंग खूप मोठा, तांबड्या निळ्या पट्ट्यांचा होता. त्याचे नाक पसरट आणि डोळे मोठले मोठाले होते. त्याचे शेपूट लांबलचक आणि नखरेबाज होते. असा तो मोठा पतंग आकाशात उंच उंच उडायचा, हवेत भराऱ्या मारायचा. दुसरा एखादा पतंग समोर आला रे आला की आपल्या मांजाने त्याला सरकन कापायचा. आहे का माझी बरोबरी करायला कोणी? मी ढगांना गाठू शकतो, पक्ष्यांना हरवू शकतो, स्वतःशीच पतंग कधी कधी बोलायचा. अभिमानाने, अहंकाराने, गर्वाने त्याची छाती फुगून जायची. आकाशात एकदा असाच तो लहरत होता. त्याचे लक्ष एकदम खाली बागेतल्या रंगीबेरंगी फुलांकडे गेले. त्या फुलांवर नाचत बागडत होती निरनिराळ्या रंगाची इटुकली पिटुकली फुलपाखरे. वारा जरा कमी झाल्याबरोबरच तो पतंग खाली आला. बागेतल्या झाडाझुडपांकडे झेपावला. त्याला बघून एक बहुरंगी फुलपाखरू म्हणाले, अरे पतंग दादा, आकाशात किती वर उडत गेला होतास रे. चांदण्यांना जणू भेटायला चालला होतास आणि एक पतंगही काटलास तू तर. आणि एकच काय, आतापर्यंत पन्नास पतंग काटलेत. सगळ्यात माझा नंबर पहिला, मग उंच उडण्यात मी कसा मागे राहीन? पतंगाने झोकात म्हणाले. दुसऱ्या एका फुलपाखरानेही पतंगाला म्हटले, तू खरंच कमाल करतोस हं. वर गेल्यावर अगदी लुकलुकणाऱ्या ताऱ्यांसारखाच दिसणार तू. फक्त तांबड्या निळ्या शेपटीमुळं मी तुला ओळखलं. पतंगाने त्या फुलपाखराकडे बघून हसत म्हटले, तू हुशार दिसतोस हं फुलपाखरा. चलतोस का माझ्याबरोबर आकाशात? अगदी ढगातून फिरून आणतो बघ तुला. मी? आणि तुझ्याबरोबर आकाशात? नाही रे बाबा, त्या फुलपाखराने आपल्या पंखांची उघडझाप करीत म्हटले. अरे पतंग दादा, तू एवढा मोठा, मी किती छोटा. माझे पंख किती चिमुकले. मी आपला इथं खालीच बरा. हॅत, अगदीच रड्या आहेस तू, म्हणत पतंगदादाने पुन्हा आकाशाकडे झेप घेतली. थोडा वेळ पतंग उंच उंच जात राहिला. पहिले फुलपाखरू दुसऱ्याला म्हणाले, हा पतंग आता त्या हत्तीएवढा मोठा ढगाला जाऊन धडकणार रे. आणि खरोखरच पतंगाला जोराचा झटका बसला. पतंग एकदम पावसाच्या थेंबासारखा खाली आला. फटकन जमिनीवर आदळला. पतंगदादा, कुठं लागलं नाही ना तुला? फाटला बिटला नाहीस ना?
दुसऱ्या फुलपाखराने अगदी काळजीच्या सुरात विचारले. नशिबानंच वाचलो बाबा. आमच्या मालकानं दोऱ्याला एकदम झटका दिला. धाडकन आदळलोच मी तर जमिनीवर. बरं झालं दादा, मी तुझ्याबरोबर उंच आकाशात भराऱ्या मारायला आलो नाही ते. माझ्या पंखाचा पार निकाल लागला असता. फुलपाखरू म्हणाले. तुझी हिंमतच तेवढी, माझ्यासारखी झेप घेऊन तर बघ. पतंग दादा, तू उंच आकाशात भराऱ्या मारतोस, वाऱ्यांशी शर्यत लावतोस, ढगांशी खेळतोस, सारं खरं. पण ज्या धाग्यांच्या जोरावर तू उंच जातोस त्याचं टोक इथं कुणाच्या तरी हातात असतं. तू काही तुझ्या मनानं नाही उंच भराऱ्या मारू शकत. तू काही स्वतंत्र नाहीस. असू दे, पण मी मा तुझ्यासारखा एवढ्या तेवढ्या उडण्यानं थकत नाही ना. कसा ताकदीनं उंच उंच उडतो. हे बघ पतंग दादा, मी अंगात ताकद असेल तेवढं उडतो, पण माझ्या मर्जीनं उडतो. तुझं उडणं मात्र दुसऱ्यांच्या हाती आहे. असं म्हणून फुलपाखरू ऐटीत बागेतल्या बागेत या फुलांवरून त्या फुलांवर उड्या मारू लागले. तेव्हापासून पतंगदादा फुलपाखराला बघून गप्प बसून राहतो. फुलपाखरापेक्षा आकाशात उंच भराऱ्या मारतो म्हणून फुशारकी मिरवत नाही. पतंगदादा आणि फुलपाखराची छानशी कथा, बोध घेण्यासारखी कथा आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.